बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील मोठा खांदा व छोटा खांदा या गावात अनोखा गौरी गणपती उत्सव असतो. येथे स्वयंभू गणपती असल्याने घरात कोणी वेगळा गणपती आणत नाहीत, मात्र गौराईचा सण उत्साहात साजरा करतात. छोटा खांदा गावातील म्हात्रे परिवाराचा गौराई उत्सव भक्तिभावाने परिपूर्ण असा असतो. म्हात्रे परिवाराची चौथी पिढी हा उत्सव साजरा करते. स्वर्गीय कानाशेठ म्हात्रे यांच्या काळात सुरू झालेला गौराई उत्सव आज त्यांचे नातू आणि त्यांची मुले चांगल्या पद्धतीने साजरा करतायत. पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि स्थायी समिती सभापती मनोहर शेठ म्हात्रे यांच्या घरी छोटा खांदा गावात जेव्हा Raigad Yashobhumi न्यूज चॅनलची टीम गेली तेव्हा त्यांना गौराई उत्सवाचा भक्तिभाव पाहायला मिळाला. ही गौरी माता भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करते अशी लोकांची भावना आहे. थोडक्यात नवसाला पावणारी गौराई म्हणून गौराईकडे पाहिले जाते. सर्व म्हात्रे परिवार या उत्सवाचा आनंद घेतो. धमाल, मौज मस्ती, फुगडी, नाचगाणी आणि गौराईचा भक्तिभाव येथे जाणवतो. या परिवारातील सदस्य राजू शेठ म्हात्रे यांनी उत्सवाची माहिती दिली.
म्हात्रे परिवार गौराईचं आगमन झालेलं आहे. कशा प्रकारची सजावट आणि कशा प्रकारचा आनंद सोहळा या ठिकाणी संपन्न होतो?
स्वर्गीय कानाशेठ म्हात्रे यांची परिवाराची भेट गौर 2 दिवसाची गौर आलेली आहे. रेड्यापासून गौरीचं बनावट झालेली आहे. सुशोभीकरण आमच्या सर्व मुलांनी केलेली आहे आणि ही पारंपरिक गौर असल्यामुळे 2 दिवसाचा हा प्रोग्राम खांदा गाव मोठा गाव म्हणून होतो. प्रत्येक कुटुंबाची बैठक गौराई येते आणि या पारंपरिक गौरीचं महत्त्व म्हणजे 2 गाव एक गणपती, त्यात फक्त गौरीचं आगमन होतो. गणपती मंदिर असताना सुद्धा गावामध्ये कुठल्याही प्रकारचं मूर्ती आणत नाही. खांदागावची ही वैशिष्ट्य आहे की 2 गाव एक गणपती, तसेच गौराई फक्त प्रत्येक कुटुंबाची असते. ही स्वर्गीय कानाशेठ म्हात्र्यांची गौराई 2 दिवसाचं तिचं आगमन झालेलं आहे. सुखा समृद्धीने भरभराटी प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ही गौराई येते. उद्या तिचं विसर्जन होतो.
तुम्ही समाजाला काय आवाहन कराल?
समाजाला एक आव्हान देईल की आता जे चाललेले आहेत रूढी परंपरा यांना न बाळगता समाजामध्ये 2 समाजामध्ये तेढ चाललेला आहे तो सोडून आपण एका जोमाने हे सण सगळे साजरे केले पाहिजेत. हिंदू मुस्लिम याचं खूप आता सध्या बवाल चालू आहे, त्याच्यावर आपण एक कंट्रोलमध्ये आलं पाहिजे की हे परंपरा हे प्रोग्राम झाले तर अशा सगळ्या जाती धर्मांचे लोक एकत्र येतील. आणि देवीला हेच आव्हान आहे की भारतवर्ष जो आता प्रगतीच्या मार्गावर चालला आहे त्याची अशीच प्रगती होत राहते.
Raigad Yashobhumi न्यूज, प्रवीण कोळापटेसह राम बोरिले, पनवेल.